नमस्कार, आपण पाहता Star One Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सटाण्यात घरफोड्या करणाऱ्या अट्टल गुन्हेगारांना स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने केले नाशिक शहरातून अटक. तीन बारा दोन हजार चोवीस रोजी मध्यरात्रीच्या सुमारास अज्ञात आरोपींनी सटाणा शहरात शरदनगर व समर्थनगर या ठिकाणी असलेल्या बंद घराच्या दरवाजांचे कडीकोंडा तोडून सुमारे एक लाख पंधरा हजार रुपये किमतीचे सोन्याचे दागिने असा मुद्देमाल घरफोडी चोरी करून चोरून नेला होता. याबाबत सटाणा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्ह्यात तपास करीत असताना स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना यातील आरोपी हे नाशिक रोड येथील के जे मेहता हायस्कूलच्या पाठीमागे असलेल्या झोपडपट्टी परिसरात वास्तव्यास असल्याची उपयुक्त माहिती मिळाली. त्याप्रमाणे सदर ठिकाणावर पाळत ठेवून घरफोडी करणारे संशयित नामे संजय तुकाराम गायकवाड, राहणार धनगरवाडी, भोकरदन, जालना, रानू म्हसू शिंदे, सुनील जगन्नाथ जाधव, क्रांतीनगर, कारेगाव रोड, परभणी, सागर सुरेश शिंदे, तुकाराम नगर, मंठा, मंठा जिल्हा जालना यांना ताब्यात देण्यात आलंय. सदर आरोपींना सटाणा पोलीस ठाणेकडील वरील घरफोडीच्या गुन्ह्याबाबत चौकशी केली असता त्यांनी सदर गुन्हा केल्याची कबुली दिली आहे. सदर आरोपींच्या कब्जातून वरील गुन्ह्यात वापरलेली मारुती स्विफ्ट कार जप्त करण्यात आली असून पुढील तपास चालू आहे. सदरची कामगिरी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती यांच्या मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, सहाय्यक पोलीस निरीक्षक किशोर जोशी, सहाय्यक पोलीस निरीक्षक संदेश पवार, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, पोलीस अंमलदार प्रशांत पाटील, सुधाकर बागुल, विनोद टिळे, हेमंत गरुड, बापूसाहेब पारखे, हेमंत गिलबिले, प्रदीप बहिराम तसेच अमोल गांगुर्डे, शैलेश गांगुर्डे, कुणाल वैष्णव, तृप्ती पवार, प्राजक्ता सोनवणे यांनी केली आहे. Star One Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी इरफान पठाण, नाशिक.